श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, उद्या आहे श्रावणामधील शेवटचा सोमवार. तर अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची आणि शिवामूठ कोणती कशी अर्पण करायची ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीने शिवलिंगाची पूजा कशी करावी शेवटच्या श्रावण सोमवारी, तर ती माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. बाप्पांचं पूजन करताना तुमच्याकडे जर का बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही बाप्पांच्या मूर्तीचं पूजन हे करू शकता आणि जर का मूर्ती नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये सुपारीचं पूजनसुद्धा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम जिथे पूजे पूजा मांडायची आहे ती जागा स्व स्वच्छ पुसून घ्यायची आहे, झाडून पुसून घ्यायची आहे, तिथे छान रांगोळी काढून घ्यायची आहे. गणपती बाप्पांचा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. दूध, दही, मध आणि पाणी, साखर. तर पहिल्यांदा दुधाने अकरा वेळेस ओम गण गणपते नमो या मंत्राचा जप करत बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर अकरा वेळेस पाण्याने ओम गण गणपते नमो या मंत्राचा उच्चार करत बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि जिथे आपल्याला मूर्ती बाप्पांची स्थापन करायची आहे तिथे थोडे अक्षतांचं आसन तयार करायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग बाप्पांची मूर्ती तिथे स्थापन करायची आहे. बाप्पांची मूर्ती स्थापन करून झाल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग फुलं फुलं अर्पण करायची आणि दुर्वा आघाडासुद्धा अर्पण करायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम तर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करताना आपण ती पूजा ही अग्नीच्या साक्षीने करतो, म्हणून सर्वप्रथम तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा ही तुम्हाला पार्वतीच्या स्वरूपामध्ये करायची आहे. तर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. तर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अकरा वेळेस दुधाने, अकरा वेळेस पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ह्रीं श्री क्लीं नमो भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अकरा वेळेस दुधाने अभिषेक करत असताना ओम ह्रीं श्रीं क्ली नमो भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा आणि अकरा वेळेस पाण्याने अभिषेक करून तुम्हाला या मंत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि स्थापन करायची आहे. जिथे मूर्ती स्थापन करायची आहे तिथे थोडे अक्षता टाकायचे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून मग अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही स्थापन करायची आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगाचा अभिषेक कसा करायचा आणि घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची. तर शिवलिंगाचा अभिषेक हा घरीच पंचामृताने करायचा आहे. अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस दुधाने असा अभिषेक करायचा. अकरा वेळेस दुधाने अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं उच्चारण करत हा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर अकरा वेळेस पाण्याने अभिषेक करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा तुम्हाला करायचा आहे आणि मग अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जिथे शिवलिंगाची स्थापना करणार आहे तिथे थोडे अक्षतांचं आसन तयार करायचं, तिथे हळदी हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर शिवलिंगाची स्थापना करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं उच्चारण करत मग शिवलिंग आहे ते तुम्हाला स्थापन करायचं आहे. मग शिवलिंग स्थापन केल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं, फुलं अर्पण करायची आहेत, भस्म अर्पण करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र, बेलपत्र हे अर्पण करायचे आहेत. भगवान शिवशंकरांना आपण जरी काही अर्पण केलं नाही श्रावण महिन्यामध्ये, फक्त बेलपत्र जरी त्यांना अर्पण केलं तरी भगवान शिवशंकर यांची कृपादृष्टी ही त्यांच्या भक्तांवरती होते. बेलपत्र फुलं अर्पण करून झाल्यानंतर मग धूप दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना पडलेला प्रश्न की शिवामूठ कोणती आहे, शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, शिवामूठ जव आहे की जवस, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर उद्या शेवटचा श्रावणी सोमवार, तर उद्याची शिवामूठ ही आहे जवस. उद्याची शिवामूठ ही आहे जवस. तर शिवामूठ ही कशी अर्पण करायची, तर शिवामूठ ही अर्पण करण्याची साधी सोपी पद्धत आहे. जवस हे आपल्याला मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि वरून थोडं थोडं पाणी मुठीमध्ये सोडायचं आहे आणि मग ती जवस आहे ते जवस शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. किंवा अगोदरच जर तुम्ही थोडे ओले केले तर ते आणि ओले करूनच तुम्हाला शिवामुठी अर्पण करायची आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरीसुद्धा पूजा करू शकता. उद्या तुम्हाला उपवास हा करायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी उपवास करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. तर उपवास हा करताना कसा करायचा आहे, तर उपवास हा तुम्ही दूध फळं खाऊनसुद्धा करू शकता, कोणी निरंकारसुद्धा करतं.
तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरीच चौथ्या श्रावण सोमवारीसुद्धा पूजा करू शकता किंवा तुम्हाला जवळच्या मंदिरामध्ये जाऊन जर शक्य झालं तर तुम्ही जवळच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ही पूजा करू शकता. जर कोणी पहिले तीन सोमवार नसतील धरले आणि कोणाला उपवास करायचा असेल तरी त्याने सुद्धा हा शेवटचा श्रावणी सोमवार धरून उपवास केला तरीसुद्धा चालेल आणि पूजा केली तरीसुद्धा चालेल. शेवटचा श्रावणी सोमवारचा उपवास करून पूजा अर्चा अगदी भक्तिभावाने मनोभावे जर का तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा केली तरीसुद्धा भगवान शिवशंकर यांची कृपादृष्टी ही तुमच्यावरती होईल. जर का तुम्ही पहिले तीन सोमवार उपवास केला नसेल किंवा पूजा केली नसेल तर तुम्ही ह्या शेवटच्या सोमवारी पूजा करू शकता. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.